जय भीम, नमो बुद्धाय. बघूया आजचं बातमीपत्रक. छत्रपती संभाजीनगर परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी, विजय वाकोळे आणि मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना न्याय द्या या मागणीसाठी मुंबईच्या दिशेने निघालेल्या लॉंग मार्चने सोमवारी शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले. यामध्ये सहभागी हजारो आंबेडकरी अनुयायांच्या गगनभेदी घोषणांनी संपूर्ण शहर दणाणले. महिना झाला तरी दोषींविरुद्ध कारवाई झालेली नाही. त्यामुळे 17 जानेवारी रोजी परभणी येथून आशिष वाकोळे यांच्या नेतृत्वाखाली हा लॉंग मार्च निघालाय. हजारो आबालवृद्ध मुंबईच्या दिशेने पायी निघाल्यामुळे अनेकांच्या पायाला जखमा झाल्या होत्या. तरीही कशाची तमा न करता ते लॉंग मार्चमध्ये पायी निघाले आहेत. हा लॉंग मार्च रविवारी रात्री कॅम्ब्रिज शाळेजवळ छत्रपती संभाजीनगर येथे पोहोचला. तेथे मुक्काम केल्यानंतर सोमवारी सुमारे 11:30 वाजता मोर्चाला पुन्हा सुरुवात झाली. तत्पूर्वी तिथे शहरातील आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी आयोजित केलेल्या शिबिरात डॉक्टरांकडून आरोग्य तपासणी व जखमींवर उपचार करण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. परभणी पोलिसांवर गुन्हे दाखल. अरे परभणी पोलिसांवर गुन्हे दाखल.
भीमराव हत्ती आंबेरे, आशिष वाकोडे आणि रवी सोनकांबळे यांना विनंती की त्यांनी मंचावर यावं. मंचावर बसणाऱ्या पुढाऱ्यासाठी काही कार्यकर्त्यांनी, आपल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी थोडं आजूबाजूला सरकलं तरी चालतं. रवी सोनकांबळे, रवी सोनकांबळे, आशिष वाकोडे, आशिष वाकोडे, रवी सोनकांबळे आणि भीमराव हत्ती हंबीरे यांनी मंचावर यावं.
थोडा तिकडे डीजे चालू असल्यामुळे आवाज येत नसेल, परंतु बाकीच्या सर्वांनी आतमध्ये येऊन बसावं विनंती करतो.
आपल्या सगळ्याला मी इथं नमद करू इच्छितो की या आंदोलनाला कुठल्याही आमदार, खासदार, मोठ्या माणसाची मदत नाही, आपल्या समाजातल्याही मोठ्या नेत्याची आणि श्रीमंत माणसाची मदत नाही, तर गरीब गरीब माणसं 100-100 रुपये देऊन हे आंदोलन चालत आहेत. परभणीला घटना झाल्यावर 32 दिवस माझ्या माता भगिनी आणि बांधवांनी तिथे आंदोलन चालवलं. रोज 1000 माता भगिनी बंधू चालत होते. आणि माझ्या छत्रपती संभाजीनगर वासियांना सांगू इच्छितो की कॉलन्या कॉलन्यामधून माझ्या माता भगिनीने या लॉंग मार्चला 5 लाख रुपये जमवून दिलेले आहेत. किती मोठं योगदान आहे माता भगिनी आणि बंधूचं. काय मागणी आहे बांधवांनो आमची? जो शहीद सोमनाथ सूर्यवंशी वडार समाजात जन्माला येऊन संविधान प्रेमी होता आणि त्या दिवशी संविधान शिल्पाची मोडतोड झाली म्हणून तो लॉंग मार्च मध्ये सहभागी होता. लॉंग मार्च मध्ये सहभागी होता म्हणून सोमनाथला आणि माझ्या 32 भीमसैनिकाला या हरामखोर परभणीच्या पोलिसांनी प्रचंड प्रमाणात मारलं. ते माणसं आहेत की जल्लाद आहे अशा पद्धतीचे आपल्याला भावना. एक माझी ताई वत्सला ताई मानवते, ती फक्त मुलांना मारहाण होते म्हणून त्याचा व्हिडिओ करत होती. माझ्या संभाजीनगरच्या बांधवांना सांगू इच्छितो की त्या माझ्या ताईला 12-12 पुरुष पोलिसांनी तुडवून मारलं. मारल्यामुळं, काट्याच्या हल्ल्यामुळं तिच्या पायावर गोळे आले, तर गोळे जाण्यासाठी तिची अँजिओप्लास्टी झालेली असताना सुद्धा हरामखोर पोलिसांनी तिला उड्या मारायला सांगितल्या.
पोलीस प्रशासन मुर्दाबाद.
आणि तिने सांगितलं की मला बाथरूमला जायचं, लघवी आली. त्या नीच पोलिसांनी तिच्या गुप्तांगावर लाता मारल्या आणि इथंच मूत म्हणून सांगितलं. माझे जे जे भीमसैनिक ज्यांच्या ज्यांच्या हातावर छातीवर टॅटू आहे बाबासाहेब आंबेडकरांचा, ज्यांच्या ज्यांच्या खांद्यावर बाबासाहेब आंबेडकरांची सही आहे, अशा सगळ्या आपल्या भीमसैनिकाला या हरामखोर पोलिसांनी प्रचंड मारलं लॉकअपमध्ये आणि त्याला सांगितलं की संविधानाची तोडफोड झाली म्हणजे काय झालं आणि घे आता बाबासाहेबांचं नाव. अशा पद्धतीनं प्रचंड प्रमाणात मारहाण झाली आहे. मित्र हो, आम्ही परभणीकर तुम्हाला वॉर्निंग द्यायला आलेलो आहे की 2024 ला या महायुती सरकारला जे पाचवी बहुमत मिळालेलं आहे, 2024 ते 2029 हा काळ आंबेडकरी समाजासाठी, मुस्लिम समाजासाठी, अल्पसंख्याक समाजासाठी अत्यंत वाईट काळ आहे. त्यामुळे आपण एकसंघ राहा, एकजुटीने राहा, अन्यायाच्या विरोधात लढा. म्हणून हा लॉंग मार्च आम्ही आशिष वाकोडेच्या नेतृत्वात काढलेला आहे. मागण्या फार छोट्या छोट्या आहेत. आता आमच्या भराडीने सांगितलं की संविधान शिल्पाची मोडतोड झाली म्हणून अॅट्रॉसिटी ऍक्ट लावला. अरे हराम करो, अॅट्रॉसिटी ते काय अॅट्रॉसिटी ऍक्ट लावला, संविधान फक्त काय जयभीमचे काय मागासवर्गीय काय, देशातल्या सगळ्या लोकांचं संविधान आहे. मग त्या हरामखोर दत्ता पवारवर राजद्रोहाचा गुन्हा लागला पाहिजे, ही आमची मागणी आहे. ज्या ज्या आमच्या हरामखोर या पोलिसांनी आमच्या बांधवाला मारलं, आमचा सोमनाथ सूर्यवंशी त्याच्यामध्ये शहीद झाला, त्या सगळ्या हरामखोर पोलिसांवर 302 वन कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. आणि या सगळ्या आंदोलनामध्ये ज्या माणसाने 45 वर्ष आंबेडकरी चळवळीचं नेतृत्व केलं, या आंदोलनात सुद्धा त्या ज्या दिवशी शहीद सोमनाथ सूर्यवंशीची अंत्यविधी होता त्या दिवशी 6 वाजेपर्यंत आम्ही दोघं सोबत होतो आणि शेवटपर्यंत लढला आणि हार्ट अटॅकने गेला. तो सुद्धा शहीद विजय वाकोडे बाबाच्या परिवाराला सुद्धा या शासनाला न्याय दिला पाहिजे. पण शासन न्याय देत नाही. शासन काय म्हणतं? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दिल्लीमध्ये म्हणतात की तो दत्ता पवार मनोरुग्ण होता आणि नागपूरच्या विधानसभे म्हणतात की त्याला पश्चाताप झाला. म्हणजे तो मनोरुग्ण असेल तर मनोरुग्णाला पश्चाताप होईल का? त्याच्यामुळे तुम्ही आता ठरवा की कोण मनोरुग्ण आहे.
विटंबना झाली त्यावेळेस आमच्या पोरांनी व्हॉट्सअपला स्टेटस ठेवले होते, जो जा म्हणून जे संविधानाची विटंबना करणारा हरामखोर होता दत्ता सोपान पवार याला आमच्या कांबळे नावाच्या ऑटोवाल्या पोरानं त्यांना त्याच्या मुंडक्यावर पाय दिलं आणि आमचा सुनील लहाने म्हणून पोरगा त्यानं स्टेटस ठेवलं होतं, मनुस्मृती वर्सेस संविधान. इतका मोठा लढा या भारतामध्ये चालू आहे आणि आपण सर्व संविधान प्रेमी आहोत म्हणून आपण आमच्यासोबत लॉंग मार्च मध्ये आला आहात. अरे तुम्ही लॉंग मार्च मध्ये औरंगाबाद येथील तमाम भीम सैनिक, आंबेडकर प्रेमी, संविधान प्रेमी माता भगिनी अतिशय ताकदीनं आमच्या सोबत आलात. इतक्या दिवसात आमच्याकडे कोणी बघायला तयार नव्हतं, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री लक्ष देत नव्हता, मीडिया लक्ष देत नव्हता, पण आपण आल्यानं आज तुमच्या इथले मंत्री आमच्या मागे लागलेत की आम्ही काहीतरी बोलतो, काहीतरी बोलतो, काहीतरी बोलतो, कुठल्या तरी मलता मार्ग काढतो आणि तुमच्या मागण्या मान्य करतो. तुम्ही तमाम आंबेडकरवादी औरंगाबाद येथील भीमसैनिकांचे, माता भगिनींचे आभार मानतो की तुम्ही आमच्या सोबत आल्यानं एक आंबेडकरी समाजाची ताकद या ठिकाणी दिसलेली आहे. आणि आम्ही जोपर्यंत औरंगाबाद जिल्हा सोडत नाही, माय माऊल्यांना सगळ्या भावांना माझी विनंती आहे, लॉंग मार्चचं नेतृत्व करणारे युवा नेते आशिष भैया विजय वाघोडे यांच्या खांद्याला खांदा लावून तुम्हाला यायचंय. मित्रांनो, 10 तारखेला घटना घडली परभणीमध्ये, 11 तारखेला जिल्हा बंद झाला.
जिल्हा बंदचं आवाहन केलं आम्ही, जिल्हा बंद झाला. त्याच्यानंतर 13 तारखेला सोमनाथचा मृत्यू झाला. 15 तारखेला आम्ही धरणे आंदोलन लोकनेते विजय वाकोडे यांच्या नेतृत्वात काढलं आणि ते धरणे आंदोलन 34 दिवस कंप्लीट करून आज 11वा दिवस आहे, म्हणजे 50 दिवस झालं आम्ही घरावर तुळशी पत्र ठेवून निघलेलो आहे. माझी बायको कटाळून गेली केव्हापासून येता म्हणून. आज माझी बायको माझ्या सोबत आहे, ती म्हणली लॉंग मार्च मध्ये मी पण येते, झेपेकर सगळ्याला मी पण येते म्हणून. हे फक्त आंबेडकर नावाची ताकद आहे की जे आपल्याला घरावर तुळशीपत्र ठेवायला प्रेरणा देते. आणि तुम्ही जर या ठिकाणी सर्व औरंगाबाद येथील माता भगिनी भीमसैनिक आमच्या सोबत आलात तर निश्चितच औरंगाबाद जिल्हा जायच्या आधी या जातीवादी प्रशासनाचे डोळे उघडतात, जातीवादी मुख्यमंत्र्याचे डोळे उघडतात, तेव्हाच आपल्याला न्याय भेटन. परभणी जिल्ह्यातच अन्याय व्हायला असा नाही, अख्खा मराठवाडा, महाराष्ट्र जिथं जिथं अन्याय होत आहे त्या सगळ्याला वाचा फोडण्यासाठी युवा नेते आशिष भैया विजय वाकोडे यांच्या नेतृत्वात लॉंग मार्च निघलेला आहे. मला बरेच ठिकाणी वाटलं आमची बरेच ठिकाणी कमी जास्त सोय झाली, खाण्याची कमी जास्त सोय झाली, संडास बाथरूमची कमी जास्त सोय झाली, झोपण्याची कमी जास्त सोय झाली, पण आम्ही एक भंतेजीच्या रूपाने ते सगळं स्वीकार करायलो. तुम्ही प्रेम दिलं तरी स्वीकार करा, काही म्हणले तरी स्वीकार करा.
आहे त्या संविधानामुळे इथला पंतप्रधान ह्या ठिकाणी आहे. भालेराव दादा, काल आपल्या सर्व महिला मंडळाने या ठिकाणी निर्णय घेतलाय, ठराव घेतलाय. जर मुख्यमंत्र्यांना आशिष वाकोडेची मागणी मान्य नाही केली तर या सर्व महिला ज्या परभणीहून इथं आल्या त्या सर्व एक एक दोन दोन रुपये गोळा करणार. त्या ठिकाणी 3000 रुपये जमा झाल्यानंतर 3000चा आहेर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री त्यांना घेणार. पण आहेराचं स्वरूप काय आहे? आहेरामध्ये एक साडी राहणार, एक चोळी राहणार आणि बांगड्या राहणार. ह्या तीन पद्धतीचा आहेर महाराष्ट्राच्या शासनाला द्यायचंय. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, दोन आमच्या माया बहिणी आणि आशिष वाकोडे हे ते आहेर देणार. त्या तिघांना ते आहेर कसा वाटून घ्यायचा ते त्यांना ठरवायचं. साडी कुणाला पाहिजे, चोळी कुणाला पाहिजे आणि बांगड्या कुणाला पाहिजे, ह्या त्या महाराष्ट्राच्या शासनाने या ठिकाणी त्यांनी विचार करावा. आज 200 किलोमीटर चालत आलो, 200 किलोमीटर चलत आलो असताना सुद्धा महाराष्ट्राचा एकही मंत्री आमचं निवेदन घ्यायला या ठिकाणी आला नाही. आज आशिष वाकोड्याला जीव मारण्याचा प्रयत्न झाला. आज आमच्या या रॅलीमध्ये काही अज्ञात वाहनांनी धडक देण्याचा प्रयत्न केला. हे पोलीस, हे पूर्ण पोलीस ह्या राज्यकर्त्याचं घरघरी बनून काम करत आहे. त्याच्यानं आंदोलनकर्त्यांना माझी आव्हान आहे, विनंती आहे की तुम्ही वेळेस या ठिकाणी सर्वांनी सावध राहिलं पाहिजे. पोलिसांची दादागिरी आम्ही कधी खपून घेता कामा नाही. त्या ठिकाणी वरी तुम्हाला बॅनर दिसायले, त्या बॅनरमध्ये नारायण राणेचं पोरग आहे, इथल्या सर्व पोलीस खात्यांच्या लोकांना सांगतो, ते नारायण राणेचं पोरगा म्हणतंय की मी भाषण करताना पोलीसवाले माझे व्हिडिओ घेतेत आणि आपल्या बायकाला दाखवतेत. त्याचा निषेध जर परभणीत कोणी केला असेल तर त्या विजय वाकोडेने केला आणि त्याचा धिक्कार केला आणि त्या पोलिसांनी आमच्या विजय वाकोडेला आणि आमच्या सोमनाथ सूर्यवंशीला मारण्याचं काम केलंय. म्हणून पोलीस खात्यांच्या सर्व अधिकाऱ्यांना मी त्या ठिकाणी आव्हान आणि चेतावणी द्यायलो की भारतातल्या ह्या बौद्ध अनुयायांचा तुम्ही अंत बघू नका. ज्या दिवशी आमचे आंबेडकरी कार्यकर्ते रस्त्यावर येतील त्या जातीवादी पोलीस प्रशासनाला घरामध्ये सुद्धा पणा मिळणार नाही, अशी व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी निर्माण करू. म्हणून पोलिसांनी वेळीच या ठिकाणी दक्ष राहा. मुंबईपर्यंत लॉंग मार्च आमचा जाणार आहे. तुम्हाला आम्हाला बंदोबस्त देता आला तर द्या, नसता आमच्या बंदोबस्तात येऊ नका. आमच्या ह्या आंबेडकरी माया बहिणीचा बंदोबस्त आमचे सर्व आंबेडकरी संघटनेचे नेते आणि पदाधिकारी या ठिकाणी करतील, परंतु आम्हाला बंदोबस्त देण्याच्या नावाखाली ढोंग करू नका आणि आमच्यामध्ये येऊन आमच्या आंदोलनाला बदनाम करून तुम्ही असं काही पाऊल उचलू नका. म्हणून जाता जाता तुम्हाला सांगतो, बाबा साहब के बच्चे अभी ये हिंदुस्तान में जिंदे हैं. बाबा साहब के बच्चे ये हिंदुस्तान में अभी जिंदा है. और पुलिस वालों तुम्हारे को खबरदार करते हैं हम, यहाँ पे दो शेर हमारे बैठे वाले जिसका नाम है आशीष वाकोड़े और सुधीर साळवे. आमच्या नादाला तुम्ही लागू नका आणि आमच्या मागे नेते नाहीत असं समजू नका. या ठिकाणी दोन नेते आमचे बसलेले आहेत, भालेराव दादा आणि हत्तीअंबिरे दादा. आम्हाला संपूर्ण महाराष्ट्राच्या नेत्याचा सपोर्ट आहे, परंतु महाराष्ट्राचे जे मोठे नेते आहेत, जे स्वतःला आमचं सर्वस्व समजतात, ते मोठा नेता सुद्धा आज आशिष वाकोडेची बराबरी करायलेत. म्हणून त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की 2 मिनिटात तुम्ही मुख्यमंत्र्याला सांगून आमच्या आशिष वाकोडेच्या आणि परभणीकरांच्या सर्व मागण्या तुम्ही मान्य करू शकतात, पण तुम्ही तसं करत नाहीत. तुम्ही ह्या आंदोलनाला हसी मजाकमध्ये घेत आहेत आणि जे आमचे नेतृत्व करणारे लोक आहेत त्यांना तुम्ही या ठिकाणी इझी गोईंग घेत आहेत आणि पोलिसांना समोर करून आमचं आंदोलन बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून तुम्हाला या ठिकाणी सांगतो, आंबेडकरी संघटनेचं आंदोलन बदनाम करण्याचं महाराष्ट्र सरकारचं हे कुटील डाव आहे आणि परभणीचे भाडखाऊ पोलीस त्यांचा दलाल आहेत. अशा पद्धतीचा निषेध आपल्याला ह्या ठिकाणी करायचा आहे आणि अतिशय शांततेनं मुंबईच्या दिशेने आपल्याला जायचं आहे. कोणती पोरांना माझी विनंती आहे, कोणी या ठिकाणी गडबड करू नका. आपल्या माया बहिणीला आपल्याला सही सलामत मुंबईला जायचं आहे आणि मुंबईला जाऊन आशिष वाकोडेच्या नेतृत्वात जे आपला डिमांड ड्राफ्ट आहे, ज्या आपल्या मागण्या आहेत, त्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आपल्याला हे आंदोलन दिल्लीपर्यंत घेऊन जायचं आहे. आणि दिल्लीचे जे पंतप्रधान आहेत अमित शहा आणि गृहमंत्री आणि नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस या तिघायला आंबेडकरी समाजाची ताकद आपल्याला येत्या काळात दाखवून द्यायची. म्हणून तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे, सर्व गटतट या ठिकाणी सोडून ह्या लॉंग मार्च मध्ये सामील व्हावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो.